जगामध्ये कुठं बी जाय, अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. अरे जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
HK Style, HK Style.
मरीमाता मंदिर आहे, त्या मंदिरातून भगत निघतो, भगत इथं येतो. इथल्या दर्शन घेतल्याशिवाय 12 गाड्या ओढू शकत नाही भगत.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
सध्या आम्ही दोघांना हे मंदिर बांधलेलं होतं 25 वर्षापूर्वी. आता 25 वर्षापूर्वी बांधलेलं होतं ते आता परत ते पुरं झाडामुळे याच्यामुळे पुरं तडा पडलेलं आहे, पुरं म्हणजे पडाव झालेलं आहे.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
ओ काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा, केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
आणि या मंदिराचं व्याख्यान असं आहे की बुवा हे देवी नवसाला पावणारी आहे.
तर गुढीपाडव्याला आपण भूमिपूजन वगैरे करून उद्घाटन करून उतरवतो.
मरीमाता यात्रोत्सव दिवशी
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
ओ डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा.
सकाळी या ठिकाणी मंदिराची पाहणी केली आपण.
प्राचीन काळातलं मंदिर आहे. या ठिकाणी असं आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी जत्रा भरलेली असते साताऱ्यातले आपले. तर आपलं साताऱ्यामध्ये मंदिर आहे, मोठं मंदिर, त्या मंदिरातून मरीमाता मंदिर आहे, त्या मंदिरातून भगत निघतो, भगत इथं येतो.
मरीमाता?
इथल्या दर्शन घेतल्याशिवाय 12 गाड्या ओढू शकत नाही भगत.
अच्छा.
त्या भगत तिथून आल्यावरती या मंदिराचं, आपल्या मरीमाता मंदिराचं इकडचं पूजापाठ वगैरे करतात त्यांच्या हातानं. इथलं दर्शन घेतलं की 12 गाड्या ओढायला सुरुवात होऊन जाते.
बरं, हे मंदिराचा काय प्रॉब्लेम झालेला आहे?
आता मंदिराचं असं आहे की याला 30-35 वर्ष झालेलं आहे. आता आधी प्राचीन काळातलं मंदिर आहे, आधी अगोदर बांधलेलं होतं ते जुनं आमच्या वडील पूर्वजांनी. पण आता सध्या आम्ही दोघांना हे मंदिर बांधलेलं होतं 25 वर्षापूर्वी. आता 25 वर्षापूर्वी बांधलेलं होतं ते आता परत ते पुरं झाडामुळे याच्यामुळे पुरं तडा पडलेलं आहे, पुरं म्हणजे पडाव झालेलं आहे, तेव्हा आपण पडू शकतो. त्याकरता आम्ही आता त्या मंदिराला पाडून नवीन मंदिर म्हणजे ते जीर्णोद्धार करताय.
जीर्णोद्धार करताय.
तर गुढीपाडव्याला आपण भूमिपूजन वगैरे करून उद्घाटन करून उतरवतो.
मरीमाता यात्रोत्सव दिवशी हो, नेमकं आता या ठिकाणी नेमकं मंदिर म्हटलं तर काय काय तयार होणार आहे?
या ठिकाणी आता हे 8 बाय 8चं मंदिर होतं, त्या ठिकाणी 30 बाय 10चं मंदिर आता बांधण्यात येत आहे.
हां,
स्लॅब वगैरे जे काही असेल पक्का मंदिर बांधणार आहे, म्हणजे 8 कॉलमचं गुरुद्वाराच्या बाजूला असल्या कारणानं, कारण गुरुद्वाराची जागा वेगळी आहे, मंदिराची जागा आहे, इतकी जागा तर सोडलेली आहे आधीपासूनच.
गुरुद्वाराच्या बाजूला.
मरीमाता मंदिर हे 30 ते 40 वर्षापासून जुनं आहे. आम्ही लहान लहान होतो त्यापासून आमचे बाबा बाबा करत होते. आणि या मंदिराचं व्याख्यान असं आहे की बुवा हे देवी नवसाला पावणारी आहे <clears throat> मरीमाता.
अच्छा,
आणि आता या मंदिराचा आम्ही जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आहे. चांगल्या चांगल्या व्यक्तींचा आम्हाला पुढाकार भेटला आहे आणि 9 तारखेला या मंदिराचं आम्ही भूमिपूजनाचं उद्घाटन सुनील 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 भाऊच्या हस्ते करणार आहे.
बरं.
तर ज्यांना काही जे जे ज्यांना काही दान द्यायचं इच्छुकांना द्यायचं असेल त्यांनी सुनील भाऊशी किंवा माझ्याशी संपर्क साधा.
मनुवाद्याच्या काळात बाई बहुजनावर अन्याय होई, मी जगू कमरू बाई आम्हा कोणीच वाली नाही. अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई, अशा काळात भीम माझा कसा धावून याला ग बाई.
HK style.
झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई, झालं सोनं या जीवनाचं केली भीमान एकच सई.
बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, बुद्ध कबीर ज्योतिबा आंबेडकर, मूर्ती देई भारता खर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर, झाले होतील ना कोणी यानंतर, युग पुरुष युगंधर.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
महाज्ञानाच्या महामानवाला, महाज्ञानाच्या महामानवाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला, थोर त्यागी त्या पूज्य गौतमाला वंदितो.
सवे भीमाला वंदितो सवे भीमाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.